रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.
Navratra उत्सवात गरबा खेळण्यासाठी एका रिक्षावाल्यानं मुंबईतील सार्वजनिक रस्ता बंद केला. त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. पोलिसांनी कारवाईचं आश्वासन दिलं असून नेटकरी कठोर शिक्षेची मागणी करत आहेत. नवरात्र सुरू झाली आहे, त्यामुळे सगळीकडे उत्साहाचे वातावरण आहे. आता लोक पुढील 9 दिवस रोज रात्री रंगीबेरंगी कपडे घालून नटून थटून मोकळ्या मैदानात गरबा खेळताना दिसतील. ज्यांना मैदान नाही ते आपल्या घराच्या आवारात गरबा खेळताना दिसत आहेत. असो, पण याच पार्श्वभूमीवर एक अजब व्हिडिओ समोर आलाय. एका रिक्षावाल्याने गरबा खेळण्यासाठी मुंबईतील अख्खा रस्ताच बंद केलाय. त्यामुळे रस्त्यावर ट्रॅफिक जाम झाला आणि लोकांना प्रवास करताना खूप त्रास सहन करावा लागला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून आता तुम्हीच सांगा, अशा अतिउत्साही लोकांचं करायचं तरी काय, असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.